हमरापूरमधून 26,000 बाप्पांचा साता समुद्रापारचा प्रवास सुरू झाला आहे. कसं ऐका. पेणच्या राखीव, आकर्षक आणि सुंदर गणेश मूर्तींची ख्याती आहे. त्यामुळेच देश विदेशात येथील गणेश मूर्तींना मोठी मागणी असते. याही वर्षी गणेश मूर्तींचं माहेरघर म्हणून ओळखले जाणारे पेण इथून आता श्री गणेशांचा साता समुद्रापारचा प्रवास सुरू झाला आहे. येथील गणेश मूर्तींच्या कारखान्यात मोठी लगबग आहे. घरगुती आणि सार्वजनिक मूर्तींवर अखेरचा हात फिरवला जात आहे. आकर्षक रेखीव गणेश मूर्तींसाठी प्रसिद्ध असलेल्या पेणमधून यंदा 26,000 गणेश मूर्ती परदेशात पाठवण्यात आल्या आहेत. Thailand, Dubai, America, Australia, Mauritius, Indonesia, Canada आणि इंग्लंड येथे या मूर्त्या पाठवण्यात आल्या आहेत. परदेशातील अनिवासी भारतीयांना ऑनलाईन नोंदणी केल्यानुसार बाप्पांच्या मूर्त्या पाठवल्या जातात. यंदा गणेश उत्सवाला 7 सप्टेंबरपासून प्रारंभ होत आहे. त्यामुळे गणेश मूर्ती पाठवण्याची लगबग सुरू झाली आहे. साधारणपणे घरगुती मूर्त्या या 10 इंचांपासून ते 6 फुटांपर्यंतच्या असतात, तर मंडळांच्या मागणीनुसार 10 फुटांपासून ते 15 फुटांपर्यंतच्या मूर्त्या तयार करून परदेशात पाठवल्या जातात. मूर्ती घडवण्याचे काम हे वर्षभर सुरू असते. त्यामुळे इथल्या स्थानिक कारागीर व कलाकारांना मोठ्या प्रमाणावर रोजगार मिळतो. अशाच कलाकारांशी आपल्या प्रतिनिधींनी संवाद साधला आहे.
Raigad जिल्ह्यातील पेण तालुक्यातील हमरापूर हे गणेश मूर्तींचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. येथील मूर्ती आहेत त्या अत्यंत रेखीव, सुबक आणि आकर्षक आहेत. येथील मूर्तींचं रंगकाम असेल किंवा डोळे हे जिवंत वाटतात. मूर्तींचं नेमकं काय वैशिष्ट्य आहे आणि कशा पद्धतीनं या मूर्त्यांचं रंगवण्यापासून बनवण्यापासून काम होतं, या मूर्त्या नेमक्या महाराष्ट्रासह परदेशात देखील जातात, मात्र परदेशात जाण्यामागं आणि त्याची मागणी वाढण्यामागची कारणं काय हे आपण या ठिकाणी जाणून घेतोय. अत्यंत सुबक अशी मूर्ती या ठिकाणी आणि उंच आणि मोठी आकाराची मूर्ती या ठिकाणी बनवलेली आहे. आपण बघतोय की बल्लाळा आर्टमध्ये आपण आहोत आणि या मूर्तीचं काम ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे ते कारागीर आपल्यासोबत आहेत. ताई, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल, कशा पद्धतीनं मूर्तीचं काम करता आणि एकूणच किती कामगार वगैरे आहेत, आपलं नाव सांगा.
माझं नाव मधू यादव आहे. आमच्या कारखान्यामध्ये म्हणजे आत्ता तरी 15-20 वर्कर आहेत. म्हणजे हे कलरकाम डिपार्टमेंटमध्ये आणि आत्ता तरी आमच्या इथे जे कलर काम करणारे मेन जे आहेत, शेडिंग करणारे जे वर्कर म्हणजे दशरथ, हे आमच्या गणपती म्हणजे सुंदर कलर काम करतात. म्हणजे आमच्याकडे प्रत्येक कामासाठी एक वेगवेगळा माणूस आहे, म्हणजे डोळे काढणारा, शेडिंग मारणारा, ज्वेलरी करणारा, तसं गणपतीला ज्वेलरी मी करते, किंवा मॉडेल काम करणारा, हे प्रत्येक वर्कर वेगवेगळे आहेत. पण आता हे आहेत अर्धे ते इथे हे केले आहेत, पण प्रत्येकाची एक वेगवेगळी खासियत आहे इथे. प्रत्येकाला त्याचं काम दिलेलं ते सुंदरपणे करतात आणि एकदम मन लावून करतात इथले कामगार.
महिला वर्गांची संख्या देखील कारखान्यामध्ये लक्षणीय दिसते. युवती देखील आहेत. ह्या युवती ज्या आहेत ते नेमकं काय काम करतात?
महिला मंडळ इथे काय करतात, एकतर पहिली गोष्ट म्हणजे त्यांना जे बारीक काम दिलेलं असतं, जे गोल्डन लावणं, तसं गणपतीला जे शाई बोलतो आपण म्हणजे गोल्डनचं, ते त्या काम खूप सुंदर करतात आणि फास्ट करतात. पहिली गोष्ट हात नाजूक असल्यामुळे ना त्यांचं काम ते पटापट होतं. आणि वर्क माझ्यासोबत वर्क करणाऱ्या ज्या आहेत आता त्या पण खूप सुंदर वर्क करतात. म्हणजे जेवढं म्हणजे जशी मुलं करतात ना त्याच्यापेक्षा महिलांचं हे माझ्या ह्याच्यामध्ये खूप म्हणजे काम सुंदर करतात, एकदम छान.
ताई, ह्या मूर्त्या ज्या आहेत त्या आपण बघतोय की Raigad जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात तर जातातच, कोकणातही जातात, महाराष्ट्रामध्ये देखील जातात या मूर्त्या. देशभरामध्ये मूर्त्या जात असताना आता मागणी परदेशात देखील वाढते. काय नेमकं कारण असेल? परदेशातली लोकं एवढं आकर्षित का आहेत या मूर्त्यांकडे?
परदेशातली लोकं काय होतं, आता आम्ही त्यांना वेगवेगळ्या व्हरायटीज देतो, वेगवेगळ्या कलरमध्ये मूर्त्या देतो. आणि पहिली गोष्ट म्हणजे कलर काम म्हणजे नवीन नवीन काहीतरी शोधत असतो मूर्तीमध्ये, नवीन काहीतरी करायचं. तसं जसं ज्वेलरी आता वेगवेगळे ट्रेंड येतात, तसे दरवर्षी सेम टू सेम तुम्हाला मूर्ती दिसेल, पण त्याच्यावरती जे वर्क असेल ना ती वेगवेगळ्या टाईपची मिळते. तुम्हाला मूर्ती दरवर्षी वेगळी दिसेल, पण गणपती त्याच्या आतला ना जर वर्क तुम्ही कराल ना त्याच्यावरती उठून दिसते मूर्ती, एकदम सुंदर मूर्ती होते. त्याच्यामुळे परदेशातली मागणी ना आमच्याकडे भरपूर सारी वाढलेली आहे मेन म्हणजे. आणि जास्त करून नवीन नवीन काही ना काहीतरी आम्ही त्या मूर्तीमध्ये टाकण्याचा प्रयत्न करत असतो, नवीन कला म्हणा.
नवीन कला वापरून जास्तीत जास्त मूर्ती कशा सुंदर बनतील याचा प्रयत्न हे कारागीर करत असतात. जीव ओतून त्या मूर्तीमध्ये जीव आणण्याचा प्रयत्न हे करतात. त्यामुळं ह्या मूर्त्या परदेशात देखील अधिक लोकप्रिय ठरत आहेत. ज्या मूर्त्यांचं रंगकाम अतिशय महत्त्वाचं असतं, मूर्ती साच्यामधून तयार होते, मात्र त्याला रंगरूप देण्याचं काम, रंगरंगोटी करण्याचं काम जो कारागीर करतोय तो आपल्यासोबत न्यूज स्टेटवर आहे. दादा, काय नाव तुझं? किती मूर्त्या या ठिकाणी केल्या जातात? काय नाव तुझं?
दशरथ यशवंत म्हात्रे. मूर्त्या माझ्या अंदाजे मी वर्षाला 8-9 हजार मूर्त्या पेंटिंग करतो इथं. आज मी 14 वर्षे बल्लाळ आर्टमध्ये काम करतो. त्यांचे आजोबा असून मी इथं काम करतो.
मूर्तीचं पहिलं मी चेहरा, मुकुट, हात सगळे मी बघतो पहिला, कशी मूर्ती पेंटिंग होणार, त्याप्रमाणे मी कलर पहिला मारतो. पहिले माझी बॉडी, गणपतीची बॉडी बघायची, डोले बघायचे, ते पहिला माझा काम असतो. मूर्ती कशी दिसणार, पाठीमागचा बॅकग्राऊंड कसा दिसणार, त्या टाईपमध्ये मी 2 दिवस पहिला शोधून ठेवतो. बाबा हा मूर्ती 12 फुटाची आहे, कशी दिसणार, कशी पेंट करणार, ते पहिला मी शोधून ठेवतो, तो मी पेंटिंग करतो.
आता सध्या आत्तापर्यंत तुम्ही वर्षभरामध्ये किती मूर्तींचं रंगकाम केलेलं आहे आणि कलर किती वापरता तुम्ही, रंग कोणकोणते वापरता?
रंग आम्ही पुरे स्टॉक भरून ठेवतात, एक एक डझन, दोन दोन डझन आम्ही असं ते पिवळा, गुलाबी, ग्रीन हे कलर आम्ही आणून ठेवतो. आम्ही मालकाला आधीच सांगून ठेवतो, कलर स्टॉक भरून ठेवा, नंतर कसे कलर ते डल पडतात, आम्ही एकदम फ्रेश कलर वापरतो. आणि वर्षाला मूर्ती माझ्या अंदाजेत मी 9-8 हजार मूर्ती इथं बाजारहाटमध्ये रंगवतो.
या मूर्त्या ज्या बनवता ह्याचं दागिने आणि डोळे हे अतिशय महत्त्वाचे आहेत की लोकांना लक्षवेधी ठरणारे ह्या दोन गोष्टी आहेत की दागिने, त्या दागिन्यांना कसं कलर मारता, डोळे रंगवताना ते आव्हान वाटतं का तुम्हाला? कारण का डोळ्यांमध्येच मुख्यतः जिवंतपणा वाटला पाहिजे की समोरून जर आपण बघितलं तर मूर्तिकाराचं हे काम आहे की कुठल्याही अँगलनी मूर्ती बघितल्यानंतर ती मूर्ती आपल्याकडेच बघते असं वाटलं पाहिजे. मग ते कसं आव्हान आहे?
आव्हान म्हणजे आपले समोर तो मूर्ती येतात ना डोळ्यांचे, ते आपल्याला वाटतात जिवंत वाटतात, असं आम्ही काम करतो.
एकूणच आपण बघतोय. दादा, काय नाव तुमचं आणि कशा पद्धतीनं काम सगळं हे चालतं? पेनमध्ये जर आपण बघितलं तर खूप दूरदूरवरून लोकं मोठमोठ्या गाड्या घेऊन येतात आणि हजारो मूर्त्या एका एका वेळेला घेऊन जातात. पेनची ख्याती काय आहे मूर्त्यांची?
पेणची खाती म्हणजे पेणमध्ये मातीचं काम भरपूर चालते आणि हमरापूर बोलल्यात ना POP माती दोन्ही चालतात, हे फेमस आहे आणि भरपूर ठिकाणचे POPसाठी इथे येतात.
पावसाळ्यामध्ये मी बघितलं की मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्या, तशा पद्धतीच्या बातम्या देखील आपण केलेल्या आहेत. तर काय नुकसान झालं त्यावेळी?
नुकसान म्हणजे गणपती खूप भिजले मुलं ते खराब झाले, खराब मुले आता ते नुकसानच झालेलं आहे भरपूर.
नुकसान भरपाई वगैरे पंचनामे वगैरे झाले, सरकारने दिले?
पंचनामा होतात पण ते पैसे यायला जरा हेच होतात, <laughs> टाईम मिळत नाही, टायमावर मिळत नाही.
मिळत. आता या मूर्त्या आपल्या इथून कुठं कुठं जातात, साधारण कुठल्या कुठल्या देशात जातात?
आता भरपूर जातात बाहेर, इथं फॉरेन, हा परदेशात जातात.
एकूणच आपण बघतोय की Raigad जिल्ह्यातील हेच ते हमरापूर आहे. या ठिकाणी संपूर्णतः एखादा उद्योग असेल किंवा कारखाना असेल, या कारखान्यावरच येथील जनतेचा उदरनिर्वाह होत असतो. येथील नागरिक जे आहेत त्यांच्या पिढ्यानपिढ्यापासूनचा हा पारंपरिक उद्योग आहे आणि या उद्योगाला अधिकाधिक चांगल्या पद्धतीचं रूप देण्याचं काम हे करतायत. यातूनच त्यांची आर्थिक उन्नती आणि सधनता वाढीस येते. मात्र वैशिष्ट्यपूर्ण या ठिकाणी उल्लेख करावा लागेल की या मूर्त्यांनी आता परदेशात साता समुद्रापार झेप घेतलेली आहे. हेच या Raigad जिल्ह्याचं आणि पेणचं विशेष ओळख मानली जाते. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, Raigad, कोकण.